सध्या मोबाईलवरील गेम्स तथा जुगाराने शहरी भागातीलच नव्हे तर ग्रामीण भागातील युवकांनाही वेड लावले आहे. याची प्रचिती नुकत्याच लौळ, तालुका माढा येथे घडलेल्या एका घटनेवरून दिसून येते. एका तरुणाने 3.5 एकर जमीन विकून आलेल्या मोबदल्यातील 78 लाख रुपये ऑनलाईन चक्री गेममध्ये गमावले. त्याने दिलेल्या फिर्यादीवरून तिघांवर कुर्डुवाडी पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. फसवणूक झाल्याच्या घटनेनंतर अनेक महिन्यांनी बालाजी विष्णू खारे, वय 27, राहणार लौळ, तालुका माढा याने फिर्याद दिली. नितीन महादू पाटमस, रणजित महादेव सुतार, वैभव बाबू सुतार, सर्व राहणार कुर्डुवाडी, तालुका माढा यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. बालाजी खारे याच्या नावावर लौळ हद्दीत 12 एकर शेती होती. यापैकी 3.5 एकर जमीन 82 लाखात विकली गेली. मागील एका वर्षापूर्वी फिर्यादीच्या गावातील ST स्टँडच्या झाडाखाली काही लोक आणि मुले ऑनलाईन गेम खेळत असल्याचे बालाजीने पाहिले होते. त्यावेळी बालाजीची नितीन पाटमस याच्याशी ओळख झाली. नितीनने बालाजीच्या मोबाईलवर ऑनलाईन चक्री गेमचे ॲप डाउनलोड करून खेळण्यास प्रवृत्त केले. काही दिवसांनी बालाजीची रणजित महादेव सुतार, वैभव बाबू सुतार यांच्याशीही ओळख झाली. तिघांनीही चलाखीने बालाजीची सातत्याने फसवणूक केली. बालाजीने एकूण 78 लाख रुपये ऑनलाईन चक्री गेममध्ये गमावले. ग्रामीण भागातील युवक मोबाईलमधील जाळ्यात कमालीचे गुरफटले आहेत. घरच्या शेतीत कष्ट करण्याऐवजी झटपट पैसे मिळवण्यासाठी कोणताही मार्ग स्वीकारू लागले आहेत. त्यात त्यांची मोठी आर्थिक हानी होताना दिसत आहे. शेतीचे काम सोडून लगतच्या शहरात ठिय्या मांडण्याची पद्धत रूढ होत चालली आहे.